आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3100, 51, 3200, 33, 3400, 35, 3600, 34, 3800, 3900, 4000 रुपये, 4000 रुपये डबल एस.
51, 51, 3500 करा. 51,
2000 रुपये, 2100, 2200, 51, 2300, 2400, 2500, 51, 2600, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700, 2700 रुपये, 2750, 2760, 2800 रुपये, 50,
2100, 51, 51 करा. 51, 51 करा. 60, 2800 करा शेठ.
3000 मारा सेठ.
2900, 3000 रुपये, 3000 रुपये ए बी. बोला. 1500 रुपये, 1600 रुपये, 1700, 1800, 1900, 2000, 10 51, 2100,
51, 51, 10,
51,
11 51, 2200,
1,
51,
51, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये ए बी. 1000 रुपये, 1100, 1200, 51, 1300, 51, 61, 71, 1400, 10 51, 1500, 1551, 1600, 1610, 20, 30, 40, 1650, 60, 70, 75, 1700, 1710, 1720, 1730, 1740, 1750, 60, 70, 75, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये ए बी.
51, 51, 51, 51, 15, 1600 करा. 20, 50, 60, 20, 30, 50 करा शेठ. 1800 करा. 600 रुपये.
एक
चला चला.
बोला.
600 रुपये.
600 रुपये, 51, 61, 71, 700, 10 51, 800, 11 51, 900, 1000, 1010 51, 61, 71, 1100, 11, 21, 51, 61, 71, 81, 1200 रुपये, 1210, गोटी कडक आहे, 1220, 30, 40, 50, 60, 70, 75, 1300 रुपये, 1310, 20, 30, 40, 1350, 60, 70, 75, 1400 रुपये, 1400 रुपये येस मार्क.
51, 700, 51, 900, 10, 11, 21, 61, 1200, 20, 30, 60, 1300 करा. 40, 50, 60,
1200, 51, 1300, 10 51,
61,
1400.
1400 रुपये, 1451, 61, 71, 81, पुरे 1500 रुपये, 1500 रुपये एस के.
61, 1500 रुपये.
500 रुपये, 51, 600, 11, 51, 700, 10, 20, 30, 40, 750, 60, 70, 75, 800, 51, 61, 900 रुपये, 910, 20, 30, 40, 950, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 3100 रुपये, 3200, 3300, 3400, 3500 रुपये, 3600 रुपये, 51, 3700, 3800, 4000 रुपये, 4100, 4200, 43, 4400, 45, 4600, 47, 4800, 51, 5000 रुपये, 5100 रुपये, 5200, 5300, 5400, 5500, 5600, 5700, 5800, 59, 6000 रुपये,
51, 600, 51, 61, 20, 50, 60, 900 रुपये करा. 20, 30, 50 करा. 51, 3500 करा. 51, 51 करा. 51, 4100 करा. 51 करा. 4500, 4700 करा. पुढे 5000 करा. असं काहीतरी. 51 करा. 53, 54, 56 करा. 58 करा. पुढे
51,
6100 रुपये, 6200 रुपये, 6500 रुपये,
500,
600.
6600 रुपये, 6651, 6700 रुपये,
माल है, माल है, माल है. करो. 51 करा.
800,
6751, 6800 रुपये,
800. करा.
द्या 7000.
6900 रुपये, 7000 रुपये, 7000 रुपये एसीएल.
7000 रुपये करा. 2500 रुपये.
2500 रुपये, 2600 रुपये, 51, 2700, 2800, 2900, 3000 रुपये,
51, 51, 51 करा.
54,
3000, 3100, 51, 3200, 51, 3300,
51, 51,
54, 54,
51, 3400, 3500 रुपये, 3600,
51,
54,
51, 3700,
51 करा. 51 करा.
4000 लिहा.
3800, 4000 रुपये, 4051,
4100,
41,
4100 रुपये, 51 रुपये,
4200,
4200 करा.
4200 रुपये, 4251, 61, 4300 रुपये, 4300 रुपये एसीएल.
2000 रुपये.
2000 रुपये, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 51, 2600,
51 करा. 51, 51,
51,
51, 2700, 51, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये एसीएल.
51, 1, 3000 रुपये का? 1000 रुपये.
1200,
1200 रुपये, 1300, 1400, 1500, 51, 1600,
1600,
51,
51, 1700,
54,
51,
51, 1800,
54,
51,
1900, 2000, 51,
54,
2100 करा.
2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 2450,
54, 54, 51,
2500 करा.
2500 रुपये, 2500 रुपये हे बी. बोला.
1000 रुपये, 51, 61, 71, 1100, 51, 1200, 1251, 61, 71, 1300, 51, 1400, 51, 1500, 51, 1600, 51, 1700, 1800, 1900, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये SL. 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 51, 900, 1000, 1100, 51, 1200, 51, 1300, 1400, 51, 1500 रुपये, 1500 रुपये SK रुपये, 400, 500 रुपये, 600, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये SK.
51. 1000. 600. 800.